Sushant दादाला मच्छी गावले. कोकर कोकर. तर ताकद बघू शकता मित्रांनो, रॉड आहे तो पूर्ण बँड झालाय. ही बघा, ही बघा, ही बघा. हो हो, कडक कडक, क्या बात आहे. हे लय मोठी आहे ही. जबरदस्त जबरदस्त. तर मित्रांनो, सगळ्यात मोठी आपल्याला ही कोकर गावले. जवळजवळ 2 किलो असेल ना?
नाही, 1.5 किलो.
1.5 किलो, जेमतेम 1.5 किलोच्या आसपास आहे मित्रांनो, बघू शकता. तर आता वाजलेत संध्याकाळचे जवळजवळ 6:45 वाजलेत आणि आता ह्या कोकर फिश आहेत ह्या भेटायला सुरुवात झाल्या. तर मित्रांनो, हा जवळजवळ 1.5 किलोपेक्षा पण वजनी आहे. ही जवळजवळ 10 किलोच्या वरची ही कोकर आहे. आणि मित्रांनो, ही ताजी ताजी कोकर खाण्यासाठी आम्ही आता सज्ज आहोत. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी Pushpraj Tari आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून मी सहर्ष स्वागत करतोय मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण रॉड फिशिंगला गेलो नव्हतो आणि आज योगायोगाने आपण रॉड फिशिंगला चाललोय मित्रांनो. तर माझ्यासोबत आपले मालवणचे सुप्रसिद्ध असे आपले सुशांत दादा आहेत, त्याचबरोबर प्रदीप सावबा आहेत, जे आपल्या मालवणमध्ये प्रसिद्ध यूट्यूबर आहेत. आपले मालवणी लाईफ, आपला लक्की दादा यांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. तर सुशांत दादा हा तुमच्या नेहमी सुरमई मासेमारी असो, असे असे बरेच मासेमारीमध्ये तुम्हाला सुशांत दादा हा भेटेल. त्याची ओळख मी नक्कीच करून देईन थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आपण रॉड फिशिंगचं सामग्री बरीच घेतली आणि त्याच्यानंतर आता आपण आलो आहे ते मालवण कोळंब या ठिकाणी आलो आहे. आणि आता आपण लगेचच आपल्या ह्या माझ्या पाठी बघू शकता, हा पगार आहे तो सुशांत दादा वगैरे तयारी करतायत. तर या पगाराने आपण थेट जातोय ते आपल्या शिंपला बेट आहे. तर इकडनं आपण त्या शिंपला बेट आहे त्यावरती जाऊन तिकडे रॉड फिशिंग करणार आहोत. तर मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आपले असेच नवनवीन व्हिडिओ आपले छान छान आपल्या यूट्यूब चॅनलवरती येतच राहतील. चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण पगार हा जो आपली बोट आहे पाठी बघू शकता, त्याची तयारी चालू आहे. तर त्या पगाराने आपण जाणार आहोत. तर सुशांत गोवेकर, तर आपला हा सुप्रसिद्ध असा गावित समाजाचा एकमेव मासेमार आहे की बरेच वेळा त्याच्यासोबत कवडा आपला असो किंवा आपल्या बऱ्याच ठिकाणी मच्छीमारीसाठी त्याच्यासोबत गेलो आहे. तर असे असे किस्से आहेत मित्रांनो की त्यांनी ज्या ठिकाणी मासळी नाही भेटणार तिथे पण त्यांनी मासळी काढून दाखवले. तर सुशांत दादा, खरंच तुझं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज दादा आपण कोणत्या फिशिंगला जातोय?
आपण कोकरी कोकरी जीटी किंवा कोकरी किंवा जेटी.
कोण कोकरी? ओके, तर आपल्या क्या बात आहे. तर मित्रांनो, तांबोशी, ही तांबोशी खूप फेमस आहे आणि सुशांत दादाचं पण बरेच वेळा लक आहे की तो मासळी भरपूर रॉड फिशिंगनी काढत असतो. तर आता आपण बघूया रॉडची ही तयारी चालू आहे. तर मित्रांनो, हा रॉड जो आहे तो भरपूर स्ट्रॉंग आहे आणि आपण बघू शकता ही सामुग्री आहे प्रत्येक, तर जोशात अशी तयारी चालू आहे. युट्यूबवरचे सगळे जे बघणारे व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगण्याचा छोटासा.
हे पॉपर आहेत, हे सगळे पॉपर आहेत.
ओके
हे डीप्स आहेत, हे दोन फक्त डीप्स आहेत.
ओके, अच्छा, तर याला कोणते कोणते मासळी भेटतात?
ह्याला सगळे GT GD GT red snapper
okay, तर तांबोशी, परत कोकरी वगैरे ह्या बघ, बारामुंडे, जिताडा.
बारामुंडी.
आता तुझा रेकॉर्ड आहे किती किलोचा मास कोणता पकडलाय?
लास्ट 12 किलो. हे जीटीच पकडली 12 किलो कोकरी.
जिट्टी म्हणजे कोकरी. तर मित्रांनो, हा जो रॉड आहे तो रॉड माझ्याबरोबर बघू शकता, खरंच खूप स्ट्रॉंग आहे आणि सुशांत दादांनी आतापर्यंत 12 किलोची कोकरी आहे ती पकडण्याचा पराक्रम जो आहे तो केला आहे. आणि आपल्यासोबत दुसरे मासेमारीचे बांधव आपल्यासोबत सावबा, <laughs> प्रदीप सावबा, हा बी खतरनाक एकदम मासेमारीमधला एकदम चॅम्पियन आहे. आणि हा पण तुम्हाला आपला लकी दादा युट्यूबर आहे, बरेच वेळा तुम्ही याला बघितला असेल, सुरमई मासेमारी असो किंवा बांगडा असो किंवा कोकरी बिकरी, तर मी पण त्याच्यावर बरेच वेळा गेलो. तर प्रदीप, तुझं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खरंच खूप स्वागत आहे. तर हा पगार आहे, तर ह्या पगारने आता आपण लगेचच निघतोय. तर मित्रांनो, आपली निघायची तयारी चालू झाली. बघू शकता माझ्या पाठच्या व्हिडिओमध्ये पण आपण शिंपला बेट आहे तो शिंपला बेटवरती गेलेलो आणि आपण तिकडेच आता जातोय. तर संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. वलवायचं काम चालू आहे प्रदीपचं, तर लवकरच आपण आता त्या बेटवरती पोहोचू. पण थेट शिंपला बेटवरती आलो. आणि मित्रांनो, लास्ट टाइम माझा व्हिडिओ आहे गेल्या वर्षीचा, तुम्ही जाऊ शकता, बघू शकता आपण त्या व्हिडिओमध्ये. हा जो बेट आहे तो याला शिंपला बेट बोलतात, कारण या ठिकाणी बरेच शिंपले आहेत, त्यामुळे या बेटला शिंपला बेट असं बोलतात. आणि ही जी आपण लावली ती कोणती आहे दाखव.
हा
तर मित्रांनो, आपण हा बघू शकता, हा जो बेट आहे चकबक.
चकबेट चकबक चकबक उड्या मारत
तर आता बघूया सुशांत दादाचा श्री गणेश आपण करूया. तर नक्कीच बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आणि जास्तीत जास्त मासे करवेल यात शंकाच नाही.
सुशांतचं गरवायचं काम चालू झालं. मित्रांनो, बघूया, वेट अँड वॉच. लवकरच आपल्याला कोणती ना कोणती तरी मच्छी भेटणार, हा माझा आत्मविश्वास आहे. कारण की मी सुशांत दादाबरोबर बरेच वेळा फिशिंग केले, त्यामुळे मला त्याचा संपूर्ण अनुभव तगडा आहे. तर बघूया आपण काय भेटतं आणि काय नाही. टाकण्याची जी पद्धत आहे ती एकदा बघूया सुशांत दादाकडून. हा, रोलिंगची पण पद्धत आहे. तर मित्रांनो, टाकल्यानंतर कंटिन्यू रोलिंग करायचं आहे आणि रोलिंग केल्यानंतर मासा मासा लावलाय त्या माशाला मोठा मासा खायला येण्यासाठी येत असतो. तर बघूया. ज्यावेळी आपण रॉड फिशिंग करत असतो मित्रांनो, त्यावेळी पेशन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण बघू शकता, सुशांत दादा हा कंटिन्यू आल्यापासून रॉड फिशिंग चालू आहे आणि अजूनपर्यंत आम्हाला यश प्राप्त नाही झालं. तर I hope लवकरच आम्हाला यश प्राप्त होईल. पण एकच सांगेन की या गोष्टीसाठी पेशन्स खूप लागतात आणि पेशन्स आमच्यामध्ये तेवढे आहेत आणि आम्ही आज संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत फिशिंग करत राहणार आहे. तर हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे. आणि फायनली कोकर गावले सुशांत दादाला, बघू शकता. उहू! <laughs> कडक कडक कडक, एक नंबर यार, एक नंबर, सुपर यार. तर मित्रांनो, मी मगाशीच बोललो होतो, ॲक्च्युली आम्ही मगाशी आल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला, आम्हाला मच्छी गावतच नव्हती. तर पेशन्स ह्या खूप मोठी गोष्ट असते आणि आज पेशन्स ठेवल्यामुळे ह्या दोन कोकर आहेत ते लगेचच आम्हाला सापडलं. तर मित्रांनो, ही खरी सुशांत दादाची मेहनत आहे. पुन्हा एकदा लागली ती सुशांत दादाला फिश. ओ हो हो हो, कडक कडक कडक, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, वा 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 वा, क्या बात है, क्या बात. आरामात आरामात, हळू आहे हळू आहे. वा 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 वा, सुपर्ब यार, सुपर्ब, खूप धमाल खूप धमाल. तर मित्रांनो, बघू शकता, जवळजवळ 1 किलोची ही कोकर आहे. आपण बघू शकता, तो 1 किलोची ही कोकर आहे. <laughs> क्या बात है, क्या बात है. मित्रांनो, बघू शकता, जबरदस्त, वा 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 वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. ओ हो हो हो, कडक. सुशांत दादाला मच्छी गावले, कोकर कोकर. तर ताकद बघू शकता मित्रांनो, रॉड आहे तो पूर्ण बँड झालाय. ही बघा, ही बघा, ही बघा. हो हो हो, हो. कडक कडक, क्या बात है.
पकडल्यान पकडल्यान पकडल्यान, कडक कडक पकडल्यान. मित्रांनो जबरदस्त जबरदस्त, आरामात आरामात आरामात. क्या बात है. तर मित्रांनो बघू शकता संध्याकाळ झाले आणि आता वाजले ते जवळजवळ 6:30 होऊन गेलेत आणि आता मासळीचं काम चालू झालंय पकडण्याचं. सुशांत दादाला मच्छी गावले, कोकर कोकर. तर ताकद बघू शकता मित्रांनो, रॉड आहे तो पूर्ण बँड झालाय. ही बघा ही बघा ही बघा, हो हो, कडक कडक, क्या बात है. हे लय मोठी आहे ही, जबरदस्त जबरदस्त. तर मित्रांनो सगळ्यात मोठी आपल्याला ही कोकर गावले, जवळजवळ 2 किलो असेल ना?
नाही, 1.5 किलो.
1.5 किलो, जेमतेम 1.5 किलोच्या आसपास आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो मी मगाशीच म्हटलेलं की पेशंट या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पेशन्स ठेवला तर आता यश जे भेटलंय ते जवळजवळ 1.5 तासानंतर भेटलंय, कारण की आम्ही आल्यानंतर 1.5 तास आमच्या हाती काहीच नाही लागलं, परंतु 1.5 तास आम्ही पेशन्स ठेवल्या, वेट केलं आणि वेट केल्यानंतर जो आम्हाला रिझल्ट भेटलाय तो आपल्या समोर आहे. तर आता वाजलेत संध्याकाळचे जवळजवळ 6:45 वाजलेत आणि आता ह्या कोकर फिश आहेत ह्या भेटायला सुरुवात झाल्या. तर मित्रांनो हा जवळजवळ 1.5 किलोपेक्षा पण वजनी आहे. पुन्हा एकदा मित्रांनो बघू शकता आपण, पुन्हा एकदा आपल्याला कोकर लागले. <laughs> मित्रांनो रॉड बघा, रॉड पूर्ण बँड झालाय. एवढी ताकद असते माशामध्ये आणि तेवढी झेलायची पण ताकद आपल्या सुशांत दादामध्ये आहे.
बस झाले ना?
नाही नाही, काढ काढ. <laughs> आता आपली बंपर लॉटरी आहे.
बस नाही झाले?
नाही नाही, हो मग काय, अजून पाहिजे आपल्याला.
अजून काढू?
पुन्हा एकदा गावले, बघू शकता. ओ हो हो हो, क्या बात है, क्या बात है सुशांतदा, जबरदस्त जबरदस्त, वा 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 वा. टाइम ओव्हर झालाय आणि आम्ही इथेच थांबवतोय. पुन्हा आपण बघू शकता मित्रांनो काळोख खूप झालाय आणि आता आम्ही घरच्या परतीकडे निघतोय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. आणि सुशांताच्या मेहनतीसाठी हा एक बिग थम्सअप आहे.
हा.
<laughs>
मी पण भरू ना.
हा भर भर. तर मित्रांनो, ही आमची मेहनत होती, कारण आम्ही जवळजवळ 3:30ला बाहेर पडलो. मी, आपला सुशांत दादा गोवेकर, प्रदीप सावबा, आम्ही हे तिघ जण आम्ही कोळंब बीच आहे तिकडे आपला शिंपला बेट या ठिकाणी आम्ही आलो आणि जवळजवळ 4 नंतर सुशांत दादांनी आपली रॉड फिशिंग चालू केली. परंतु मित्रांनो, जवळजवळ 1.5 तास झाला, आपल्याला काहीच नाही गावलं. तर मित्रांनो, मला सुशांतने एकच सांगितलं की पेशन्स ठेवायचे असतात. आम्ही पेशन्स ठेवल्या आणि नंतर जवळजवळ काळोख सुरू झाला आणि अवघ्या 15 मिनिटाची जी मेहनत आहे ही जवळजवळ 10 किलोच्या वरची ही कोकर आहे. आणि मित्रांनो, ही ताजी ताजी कोकर खाण्यासाठी आम्ही आता सज्ज आहोत. तर thank you so much मित्रांनो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हा नक्की कळवा आमच्यापर्यंत. आणि ही मेहनत सुशांत दादाची आणि आपला प्रदीप सावबा यांची मेहनत आहे, कारण ह्यांच्याशिवाय ही फिशिंगला, रॉड फिशिंगला येणं शक्य नव्हतं. आणि माझ्या वेळ दिल्यामुळे मला खरंच मी दोघांचे पण धन्य आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.